नमस्कार, जर तुम्हाला उपवासाला रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलाय तर तुम्ही नक्की हे आगळं वेगळं आणि पटकन होणारं थालीपीठ नक्की ट्राय करा. आणि ते तीन ते चार मिनिटात बनवून तयार होतं आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतं. आणि ह्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची भाजणी करावी लागत नाही किंवा पूर्वतयारी करावी लागत नाही. चला तर मग हे झटकन आणि पटकन होणारं थालीपीठ कसं बनवायचं ते पाहूयात. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. त्याला आता आपण व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. त्याला मॅशरच्या मदतीनं किंवा खिसणीनं व्यवस्थित असं खिसून घ्यायचं आहे, म्हणजे आपण थालीपीठ बनवताना ते तुटणार नाही, म्हणून त्याला व्यवस्थित असं आपण बारीक खिसून घेऊयात. आता इथं मी सगळे बटाटे खिसून घेतलेत. आता इथं एक कपभर भिजवलेले शाबूचे तांदूळ आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. हे थालीपीठ बनवायला अगदी सोपं आणि चवीला खूपच छान लागतं, तर एकदा हे थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथं मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेले, हे उपवासाचं लाल तिखट आहे, आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ, एक चमचाभर खिसलेलं आलं मी इथं टाकले. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला आणि जिरे खात असाल तर तुम्ही तेही नक्की टाकू शकता. आता याला हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली छान अशी थालीपीठे तयार होतील. इथं मी सगळं पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे आणि मळून घेतलं आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी इथं मी बटर पेपरचा वापर केला आहे. तुम्ही बटर पेपर किंवा कॉटनचा रुमाल त्याच्यावरही थालीपीठ थापू शकता. एक गो मध्यम आकाराचा गोळा बनवून तेलाचा हात घेऊन आपण त्याला पातळ असं थापून घेणार आहोत. थापताना त्याच्या कडाला हात लावायचा आहे आणि व्यवस्थित असं आपलं थालीपीठ थापून घेऊयात. खूपच सोप्या पद्धतीनं ते थालीपीठ थापून होतं. आता एक थालीपीठ मी तुम्हाला बनवून दाखवते. आता इकडे मी गॅस गॅसवरती पॅन तापण्यासाठी ठेवला आहे. आता थालीपीठ पण छान असं बनवून झालंय. आता मध्यम आचेवरती आपण धपाट्याला थालीपीठाला भाजून घेऊयात. थालीपीठाच्या मध्ये एक होल करून घ्यायचं आहे आणि तिथं चमच्याने तेल किंवा तूप टाकून आपण दोन ते तीन मिनटं याला मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला पण मध्ये असं तेल सोडून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनं व्यवस्थित खुसखुशीत भाजून घेऊन आपण थालीपीठ काढून घेऊया. अशाच प्रकारे मी सगळी थालीपीठं करून घेतलेत.
ही थालीपीठे चवीला एवढी अप्रतिम लागतात आणि अगदी पटकन तयार होतात. याच्यासाठी आपल्याला जास्त काही मेहनत करावी लागत नाही. तुम्ही दह्याबरोबर किंवा उपवासाच्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर ही थालीपीठं नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि उपवासाच्या अजून रेसिपी चॅनलवर उपलब्ध आहे.